या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आज आपल्यासोबत बोलण्यासाठी मंगेश दादा साबळे हे लोकसभेचे अपेक्ष उमेदवार आहेत ते आज नॉमिनेशन आज दाखल करणार आहे सध्या दादा लोक जालना लोकसभा मतदारसंघाची काय सध्या जालना लोकसभा मतदारसंघाची परिस्थिती सर्व जनतेला माहीत आहे प्यायला पाणी नाही व्यवस्थित लाईट नाही आरोग्य व्यवस्था व्यवस्थित नाही शिक्षण व्यवस्था व्यवस्थित नाही मागच्या पंचवीस वर्षापासून डबगाईला हा जिल्हा आलेला आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये मागासलेला जिल्हा म्हणून जालना जिल्ह्याकडे आता बघण्यात येत आहे दुसरा प्रश्न या जिल्ह्याचे विद्यमान खासदार रावसाहेब दानवे ते भारतीय जनताकडून निवडणूक लढत आहेत महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे त्यानंतर मनोज कोलते म्हणून ते पण अपक्ष निवडणूक लढणार आहे त्यामुळे आपलं पुढे खूप मोठं आव्हान असणार आहे त्याबद्दल काय सांगणार नक्कीच आव्हान आहे पण हे आव्हान जनतेसमोर आहे जनतेला बदल हवा आहे जनतेला जर का बदल हवा असेल तर जनता नक्कीच कुठलंही आव्हान पेलण्याची शक्ती ही सामान्य नागरिकांमध्ये असते असे खूप मोठमोठे आव्हान लोकांनी पेललेले इंदिरा गांधी असतील बरेच असे मातभर लोकांना या ठिकाणी जनतेने पटकावलेला आहे तर नक्कीच या जालना जिल्ह्यामध्ये आपल्याला नक्कीच बदल दिसेल मराठा समाज नेते मनोजी पाटील जरांगे यांनी काही दिवसापूर्वी प्रेस कॉन्फरन्स घेतली होती आपली भूमिका जाहीर केली होती की मराठा समाजात उमेदवार देणार नाही परंतु आपण लोकसभा निवडणूक लढण्यासाठी ठाम याबद्दल काय सांग नक्कीच मनोज दादांनी जी भूमिका घेतली आहे ती आम्हा सर्वांना मान्य आहे मनोज दादांनी लोकसभा विधानसभा लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे मात्र यांना आम्ही समाज म्हणून मोकळं सोडू शकणार नाही अठरा पकड जातींना दीन दलित गोरगरीब बांधवांना सोबत घेऊन कल्याणकालीन रावसाहेब दानवे यांना कुठेतरी पर्याय म्हणून आम्ही या निवडणुकीला समोर जातोय दुसरा प्रश्न मग दादा साहेब जे मोठे मोठे आंदोलन करते प्रशासनाला ते धासकीवर नेमकं कारण मोठे मोठे आंदोलन ते नसतात तो विद्रोही आमचा स्वभाव आहे जिथे कुठं अन्याय झाला आमच्या धमन्यांमध्ये या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आहे शाहू फुले आंबेडकर या ठिकाणी आम्ही वाचलेले आहेत ज्या ज्या ठिकाणी अन्याय होणार त्या त्या ठिकाणी दणका देण्याचं काम या ठिकाणी आम्ही करत असतो त्यानंतर महा डॉक्टर कल्याण काही लढत आहे भारतीय जनता कोण डावस आहे आपण या ठिकाणी आहे त्यामुळे कुठेतरी मतात विभाजन होऊ शकेल काही मतात विभाजन होणार नाही कल्याणकाळी जरी निवडून आले ते पुन्हा मंत्रिपदासाठी भाजपमध्ये जातात त्यामुळं भाजप काँग्रेस भाजप काँग्रेस लोक या ठिकाणी जनता यांना वैतागलेली आहे पक्ष बघतात यांनी यांचे पोरं मोठे केले यांनी यांच्या लेकराबाळांना सुनांना मुलींना मोठं केलंय समाजासाठी अठरा पगड जातीसाठी दलित गोरगरीब बांधवासाठी यांना काहीही घेण नाही आणि त्यांचा विचार सुद्धा ते करत नाही मागच्या पंचवीस वर्षात एकही प्रश्न त्यांनी या लोकसभेमध्ये सामान्य लोकांसाठी विचारलेला नाहीये ठीक आहे धन्यवाद